भारतीय जनता पार्टीच्या लोकांना 11 वाजता वेळ होती, त्यांची वेळ संपल्यानंतर त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं हा मार्ग सुद्धा पोलिसांना त्यांनी कबूल केला होता. तिथं शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याकडून खाली जायचं आणि मग तिथं बसवेश्वर पुतळ्याला जायचं, त्यांचा मार्ग होता. आणि आमचा जो मार्ग आहे आम्ही नियमाप्रमाणे दिलेल्या त्या मार्गाने आम्ही येत होतो. पण हे पोलीस खात्याचा गैरवापर करून आमच्या रॅलीच्या पुढे समोर रॅली आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी या उद्देशाने त्यांनी रॅली काढली. त्याचा DYSPच्या PIने चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी बेकायदा मार्गाने जी रॅली काढली त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. आता आपण सगळेजण बघतोय गोपीचंद पडळकर घोड्यावर बसून आलाय. आता त्याला जनतेने घोड्यावर बसवले एकदा, पुन्हा कशाला घोड्यावर बसवते? म्हणजे अशा पद्धतीने लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, समोरासमोर यायचं आणि जातीवादाचं विष पेरत बसायचं. भारतीय जनता पार्टीचं काम काय? समाजा समाजामध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. गोपीचंद पडळकर एकदा मुस्लिमाच्या विरुद्ध बोलतोय, एकदा ख्रिश्चनाच्या विरुद्ध बोलतोय आणि बोलतोय म्हणजे अगदी भाषण भाषेत, अगदी थर्ड क्लास भाषेत बोलतोय. देवेंद्र फडणवीस काही माणसं असेच पेरले की यांना समाजामध्ये खरं संतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं अशी सुपारी देवेंद्र फडणवीसने घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि विकासाच्या गप्पा मारायच्या. बघा सांगतो तुम्हाला कसं ते होतं जनावरांचं प्राणी संग्रहालय मग हिशोब केला त्यानं, अहो 400 प्राणी आणतो म्हणजे त्यानं 400 प्राणी म्हैसूरच्या ह्याच्यात नाहीत, मुंबईला नाही 400 प्राणी, अहो आणते कुठे प्राणी? आता तुमचे जे प्राणी फिरायला लागले का त्यांच्यासाठी ते संग्रहालय करायची पाळी आली आम्हाला. काय तुमच्याकडे काय तिथं? अरे चांगलं विकास काय तर तुम्ही बोलायचं शिका ना. ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला लागलाय. जिल्हा परिषद निवडून गेला, उमदीमध्ये सांगितलं 2000 एकराची MIDC करतो, 10,000 मुलांना नोकरी लावतो म्हणला. इकडे लकडेवाडीला कुलालवाडीला तिथं म्हणला 2 सूत गिरणा करतो म्हणला. ते गेलं राहिलं, जे आश्वासन दिले ते आश्वासन पाळायचं नाही आणि जतच्या लोकांना सुद्धा भूलभुलैया करण्यासाठी तिथं संग्रहालय आणतो, आम्ही गिरीचं करतो, खोटं जातं सांगून लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि काँग्रेसचं सरकार बोलले का हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या डोक्यात तुळशी बबलेश्वर गेले नाही, अजूनही सांगते तुळशी बबलेश्वर पाणी आणतो, पाऊस पडला की तुळशी बबलेश्वरचं पाणी आलं सांगते. म्हणजे हा एक नंबरचा थापे आहे, त्याच्यापेक्षा पुढचा नंबर थापेबाज गोपीचंद पडळकर आहे. अशा दोन थापेबाजापासून तुम्ही लांब राहायला पाहिजे आणि एक सक्षम पॅनल आमच्या उमेदवारांनी आणि आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय, अतिशय उच्च विद्या पॅनल आहे, चांगले मुलं आहेत तिथं, चांगल्या महिला आहेत, सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत, काही इंजिनियर आहेत. त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षाच्या वतीनं जाहीरनामा आपल्याला वाचून दाखवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू एवढा मी तुम्हाला शब्द देतो. खोटं बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर तर थापा मारायचा आम्हाला सवय नाही. जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहावा की आज जनतेने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आजची रॅली बघितली तुम्हाला लक्षात आलं असेल, आमच्याकडे तर पगारी बाया कुणी नव्हत्या. 500 रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं ही पद्धत आमच्याकडे नाही. आमच्याकडे जे आलेले आहेत ना ते खरे कार्यकर्ते आणि आमच्या पॅनल प्रेम असे लोक आले, त्यामुळे भाडोत्री कोणी आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आमची गर्दी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्याला जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय पॅनल आहे, राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, काही त्यांच्या बसपाच्या चिन्हावर आहे. त्यामुळे ह्या हत्ती आणि घड्याळ ह्या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करायचं नेते मंडळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे. आपण सुद्धा आमच्या पॅनलला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया, हे मीडिया, काही मीडियावर बघतोय आम्ही, आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनलची नावं आलेली नाहीत. आणि ती दोन्ही माणसं आहे आपल्या इथं ते गोपीचंदचे हस्तक आहेत. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं मीडियाने करू नये. आम्ही जे सांगतोय तुम्हाला ते तुम्ही छापा ना, तिथं ते तुम्ही लिहा. तसं न करता अशा पद्धतीनं एकतर्फी वार्ता देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नये. आम्ही जे बोलतोय ते तुम्ही छापायला काहीच हरकत नाही. आणखी एक आपल्याला सगळ्याला विनंती, आमच्या उमेदवार आणि नेत्याला, आपल्या इथून जरा शिवाजी पुतळ्याकडे जातोय, शिवाजी पुतळा झाले की आंबेडकर पुतळा करून सगळे लोक घरी जातील. उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी पुढची दिशा ठरवण्यासाठी आपली सभा आमच्या ऑफिसमध्ये केली जाईल. त्यासाठी सर्व उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी त्यांनी त्या ठिकाणी यावी आणि पुढची दिशा काय करायची ते त्यांना सांगितलं जाईल. त्यामुळे जाहीरपणे सांगतोय, सगळे उमेदवार आंबेडकर पुतळ्याला हार घातल्यानंतर तिकडे जातील, बाकीचे लोक आपले येतील. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की सर्व पक्षाचे जे आमचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी आणि बसपाचे घड्याळ आणि हत्ती त्या दोन चिन्हावर त्या त्या वार्डाच्या मतदारांनी मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि निवडून द्यावं आणि सेवेची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजितदादांचे राष्ट्रवादी पक्षातर्फे आपले नगराध्यक्ष उमेदवार विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुरेशराव शिंदे सरकार आणि 1 ते 11 वार्डातील सर्व उमेदवारांचे परिचय अतिशय विस्ताराने आपल्याला माहिती आहे. आज बहुजन समाजवादी पार्टीचे अतुलदादा असतील, शिवसेनेचे आपले बंटी दुधाळ साहेब असतील आणि इतर सर्व नेते मंडळी उमेदवार इथं उपस्थित आहेत.
आज जत नगरपालिकेतील महत्वाच्या मुद्द्याला आपण विकास करण्यासाठी जत तालुक्यात, जत शहरातील एक 25 ते 30 वर्ष जत शहरामध्ये प्रत्येक वयोगटातील लहान मोठे सगळ्यांच्या बरोबर सगळ्या वार्डातील वाडी वस्तीवरती अनुभव असलेले एक आमच्याकडे नगराध्यक्ष उमेदवार आहेत. इथं आम्हाला दवाखाना चालवायचा नाही आहे. इथं आम्हाला जत शहरातील डीपी प्लॅन असतील, गटारी असतील, रस्ते असतील, जत शहरामधील सुरक्षेचे असतील. आता जतच्या ते नगरटेक पासून ते हायवे आहे त्याला CCTV camera coverage करायचे, असे महत्वाचे मुद्दे घेऊन आपण एक ब्लू प्रिंट तयार केलेले आहे. त्यामध्ये अजितदादा पवार आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत. सरकारमध्ये आम्ही सुद्धा आहेत, पण काही लोक जाहिरात करतात आश्वासन पुत्र म्हणून आम्ही कालच नाव दिलेलं आहे. फक्त आश्वासनाचा पाऊस पडतात, कारण जेव्हा आपणच सरकार चालवतो, सगळं आपणच आणतो. राष्ट्रवादी आपण सरकारमध्ये नियम पाळले आपला जी काय आर्थिक नियत आहे अजितदादांचे शिवाय तिथे कुठलाही फंड रिलीज होत नाही. आम्ही आणि जगताप साहेब मागच्या आठवड्यातच अजितदादांना आम्ही शब्द दिले, नगराध्यक्ष आम्ही निवडून आणतो आणि सगळं पूर्ण नगरपालिकेचे बहुमत आम्ही आणतो. आम्हाला निधीचे कमी कुठलंही पडू नाही असे आम्ही त्यांना शब्द दिले, त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहे. तुम्ही नगरपालिकेची सत्ता आणा, कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला कमी भासणार नाही आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जत पूर्ण बदललेलं दिसेल असे अजितदादांनी आम्हाला शब्द दिलेले आहे. म्हणून आमची विनंती आहे, सर्वांनाच विनंती आहे की घड्याळ हा पूर्ण पॅनल टू पॅनल आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. 1 ते 11 वार्डामध्ये अतिशय सक्षम, सुशिक्षित, अतिशय तालुक्यात शहरातील सर्वांचं जाण असलेले एक अत्यंत उमेदीचे अध्यक्ष सह खूप म्हणजे अनुभवी असलेले जबाबदारी इथं उमेदवार आहेत. म्हणून आपण सर्वांनी अतिशय ताकदीनं घड्याळ चिन्ह काही ठिकाणी 4 आहे, काही ठिकाणी 3 आहे, असे सर्वांनी व्यवस्थितपणे आपण घड्याळ आणि आपल्या राष्ट्रवादीचं ताकद वाढवावा आणि आपल्याला 2 वार्डामध्ये हत्तीचा 2 उमेदवार 4 वार्डामध्ये हत्तीचं चिन्हावरती उभा आहे. या सर्वांना आपण भरघोस मतदान रूपे आपण आशीर्वाद करावा आणि आम्हाला जगताप साहेबांना, आमच्या आणि सुरेशराव शिंदे सरकारांना ताट मानेनं अजितदादांच्या पुढे बोलायला आम्हाला संधी द्यावा असं कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.